माझे नाव आर्या किरण हुडे आहे. मी इयत्ता 8वीतून पुण्यात राहते. माझे टॉपिकचे नाव माझे कर्तव्य माझे देश आहे. देशासाठी जगू, देशासाठी झुकू, देशासाठी जगू, देशासाठी झुकू, कर्तव्याच्या मार्गावर सदैव वाट चालू, कर्तव्याच्या मार्गावर सदैव वाट चालू. रक्षण करू भारत मातेचे, रक्षण करू भारत मातेची, हीच खरी भक्ती. माझ्या कर्तव्यात दडली आहे देशाची शक्ती, माझ्या कर्तव्यात दडली आहे देशाची शक्ती. नुकताच आपण आपला भारताचा स्वतंत्र दिन अगदी उत्साहित साजरा केला. पण हे करताना आपण नागरिक कर्तव्य किती पालन करतो हा प्रश्न देखील प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. कारण कुठलाही देश महाशक्ती बनण्यामध्ये देशाचे सामान्य नागरिकाचा खूप मोठा हात असतो. महाशक्ती असलेल्या देशाचे नागरिक कायदे पाळतात, नियम पाळतात, यांचे देशावर प्रेम असते आणि हे प्रेम ते कृतीशील जबाबदार नागरिक बनून व्यक्त देखील करतात. देशाकडून काही मागण्यापेक्षा मी देशाकरता काय करू शकतो यावर त्यांचे जास्त भर असतो. असे असेल तर भारतीय देशप्रेमी आपल्या जबाबदार पूर्ण निभावत आहे का? तर दुर्दैवाने आज याचं उत्तर तुमच्या आणि आमच्यापैकी कोणाकडेही नाही. भारत हा माझा देश आहे आणि या देशाचे नागरिक म्हणून मला माझ्या कर्तव्याची जाणीव आहे. देशाने आपल्याला खूप काही दिले आहे, आता देशाला परत करायची वेळ आली आहे. माझे कर्तव्य केवळ मतदानाचे हक्क बजावणे एवढेच नाही, तर रोजच्या जीवनात जबाबदार नागरिक म्हणून वागणे हे देखील आहे. पर्यावरणाची रक्षणा करणे, पाणी वाचवणे आणि झाड लावणे या माध्यमातून मी देशाला हरित बनवण्यास मदत करते. जेव्हा प्रत्येक नागरिक आपल्या कर्तव्य प्रमाणे पार पाडतो तेव्हा आपला देश विकसित होतो. रस्ते, प्रवास व वाहतुकीची व्यवस्था, लोकांचे जीवन अधिक सुखकर व्हावे ह्यासाठी मी प्रयत्न करते. मी शहरातील रस्ते आणि देव व्यवस्थित हाताळेल. तिरंगा फडके उंच नभी, हाच आमचा ध्यास. तिरंगा फडके उंच नभी, हाच आमचा ध्यास. कर्तव्य बाजून देशाहिता, नको कुणास त्रास. कर्तव्य बाजून देशहिता, नको कुणास त्रास. मी भारतीय माझा भारत, हीच आमची नाते. मी भारतीय माझा भारत, हीच आमची नाते. माझ्या देशाच्या प्रगतीसाठी उभे राहू हातामध्ये हात. माझ्या देशाच्या प्रगतीसाठी उभे राहू हातामागे हात.